हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope मजेत असणार. स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या चॅनलमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार. आज आपण जिल्हा न्यायालय भरती 2023 पद शिपाई हमाल लिपिक प्रश्नसंच बघणार आहोत. सराव पेपर हा 6 नंबर आहे. एकूण प्रश्न 20 आहेत आणि वेळ 30 मिनिट आहे. चला तर सॉल्व करा. प्रश्न क्रमांक 1, जगातील असा कोणता महासागर आहे की ज्याचे नाव एका देशावरून ठेवले आहे? कोणता महासागर आहे? जगातील असा कोणता महासागर आहे ज्याचं नाव, कोणता महासागर आहे? हिंदी महासागर. कोणता महासागर आहे? हिंदी महासागर. प्रश्न क्रमांक 2, शुद्ध घोषित करण्याचा व समाप्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? शुद्ध घोषित करण्याचा व समाप्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर शुद्ध घोषित व समाप्त करण्याचा अधिकार हा फक्त राष्ट्रपतीला असतो, कारण हा भारताचा एक पहिला राष्ट्रपती म्हणजे पहिला भारताचा प्रथम व्यक्ती हा राष्ट्रपती असतो. म्हणून शुद्ध घोषित करण्याचा व समाप्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर राष्ट्रपतीला असतो. प्रश्न क्रमांक 3, भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लाभली आहे? तर भारताला सर्वात जास्त भूसीमा ही बांगलादेश या देशाची लागलेली आहे. प्रश्न क्रमांक 4, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? तर जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक हे राज्याचे राज्यपाल करतात. कोण करतात? राज्याचे राज्यपाल जिल्हा न्यायाधीशांच्या नेमणुका करतात. प्रश्न क्रमांक 5, महात्मा फुले यांनी नागरिकांचा संप का घडवून आणला होता? तर महात्मा फुले यांनी नागरिकांचा संप का घडवून आणला होता? कारण केशवपणाची चाल बंद व्हावी म्हणून. केशवपणाची चाल बंद व्हावी म्हणून नागरिकांचा संप महात्मा फुले यांनी घडवून आणला होता. तर उत्तर क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 6, एकूण लोकसभेच्या सदस्य संख्येच्या टक्क्यांपेक्षा जास्त एवढी मंत्र्यांची संख्या असता कामा नये. तर किती संख्या असता कामा नये? एकूण लोकसभेच्या सदस्य किती? 15. किती? 15. 15 तर उत्तर क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 7, नगर परिषदेचा प्रशासन प्रमुख कोण असतो? नगर परिषदेचा प्रशासन प्रमुख कोण असतो? कोण असतो? मुख्य अधिकारी. कोण असतो? मुख्य अधिकारी हा नगर परिषदेचा प्रशासन प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक 8, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? हा टॉपिकसुद्धा महत्त्वाचा आहे. लेखक व त्यांची पुस्तके, लेखक व पुस्तके याच्यावर सुद्धा आपण एक लेक्चर घेणार आहोत, लेखक व पुस्तके, कारण हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यावर कुठल्याही एक्झामला खूप क्वेश्चन विचारण्यात येतात. तर कोण आहे कोसबाडच्या टेकडीवरून? अनुताई वाघ. कोण आहे? अनुताई वाघ. प्रश्न क्रमांक 9, दंत महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? दंत महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ वासुदेव बळवंत फडके यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 10, आमच्या गावात आम्हीच सरकार या घोषणेमुळे कोणते गाव प्रसिद्ध झाले? कोणते गाव प्रसिद्ध झाले? तर कोणते? मेंढालेखा. कोणते गाव? मेंढालेखा हे गाव प्रसिद्ध झाले. प्रश्न क्रमांक 11, ब जीवनसत्वास काय म्हणतात? हे तर सगळ्यांना माहिती असणार. ब जीवनसत्वास काय बोलतात? नायसिन. काय बोलतात? नायसिन. प्रश्न क्रमांक 12, कबड्डीपेक्षा खो खोचे खेळाडू कितीने कमी आहेत? हा क्वेश्चन प्रिव्हियस इयरचा आहे, तलाठी भरतीमध्ये विचारला होता. तर यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 13, उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला? तर उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील भिवडी येथे त्यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक 14, दादाभाई नौरोजीने कोणता सिद्धांत मांडला? दादाभाई नौरोजीने कोणता सिद्धांत मांडला? कुठला सिद्धांत मांडला? संपत्तीचे अपहरण, संपत्तीचे एकीकरण, सत्तेचे विभाजन की सत्ता अपहरण? कोणता ग्रंथ लिहिला त्यांनी? संपत्तीचे अपहरण हा ग्रंथ त्यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 15, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? कोणता पाया बंगालमध्ये, कोणत्या लढाईमुळं? कुठली लढाई आहे मग ती? प्लासीची लढाई. प्लासीच्या लढाई. आणि हा खूप एक्झामला विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे जिल्हा न्यायालय भरती 2023 पेपर सिरीज आपण बघत आहोत. तर प्रश्न कसे आहेत नक्की कमेंट करून सांगा. तुमचा काहीच रिप्लाय येत नाही विद्यार्थी मित्रांनो, प्लीज कमेंट करून सांगा नक्की. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकणार आहे त्याचं नोटिफिकेशन येणार आहे. आणि जिल्हा न्यायालय भरती आता जिल्हा न्यायालय भरती जवळ आलेली आहे, त्याच्यामुळं मी पेपर सिरीज चालू केलेली आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा.